माझं कपडे इस्त्री करायचं एक छोटंसं दुकान होतं. एके दिवशी एक सुंदर तरुणी तिचे कपडे घेऊन माझ्या दुकानात कपडे इस्त्री करायला टाकायला आली. ती खूपच सुंदर होती. तिचे काळे डोळे, लांबसडक केस, तिने घातलेले कपडे, तिचा गोरा वर्ण मला मोहून टाकत होता. ती म्हणाली, तुम्ही माझे कपडे इस्त्री करून माझ्या घरी द्यायला याल का? मी हो म्हटलं आणि रात्री मी कपडे घेऊन तिच्या घरी गेलो. दरवाजाची बेल वाजवली. तिने दरवाजा उघडला. मी तिला कपडे दिले. तिने मला बसायला सांगितलं. ती आज खूप सुंदर दिसत होती. माझं मन तिच्याकडे आकर्षित होत होतं. ती माझ्यासाठी चहा घेऊन आली आणि तिच्याकडून तिच्या हातावर थोडासा चहा सांडला आणि ती कपडे बदलायला बाथरूममध्ये गेली. आणि नमस्कार मित्रांनो, मी रमेश. माझं एक छोटंसं इस्त्रीचं दुकान तालुक्याच्या ठिकाणी होतं. मी लोकांचे कपडे इस्त्री करून द्यायचो आणि त्यातून मला पैसे मिळायचे. मी तरुण होतो, चांगला शिक्षण झालं होतं, पण तरीही मला नोकरी मिळत नव्हती आणि जी नोकरी मिळाली ती कमी पगाराची होती. त्यापेक्षा मी ठरवलं की आपल्याला स्वतःचं इस्त्रीचं दुकान टाकायला हवं. मग मी एक छोटंसं इस्त्रीचं दुकान टाकलं. चांगल्या सिटीच्या एरियामध्ये असल्यामुळे तिथे खूप सारी गिऱ्हाईक यायची. माझं लग्नाचं वय झालं होतं. वय एकोणतीस वर्ष. मी तरुण होतो, दिसायला देखील देखणा होतो. आताशी कुठे आम्ही मुली पाहायला सुरुवात केली होती. मी माझ्या गावापासून तालुक्याच्या ठिकाणी राहत होतो. माझे आईवडील गावी राहत होते. आम्हाला थोडीफार शेती होती, ती आईबाबा करत होते आणि मी तिथे इस्त्रीचा व्यवसाय करून तालुक्याच्या ठिकाणी राहत होतो. सर्व काही व्यवस्थित चालू होतं. अचानक माझ्या आयुष्यात अशी एक घटना घडली ज्यामुळे माझं पूर्ण आयुष्य बदलून गेलं. त्या दिवशी एक तरुणी माझ्याकडे आली. ती खूप सुंदर होती, वयाने तरुण होती. ती माझ्याजवळ आली आणि म्हणाली, इथे इस्त्री करून मिळेल का? मी म्हणालो, हो मिळेल. तिने एक साडी बाहेर काढली आणि म्हणाली, या साडीला इस्त्री करायची आहे. मला उद्या लग्नाला जायचं आहे. आज संध्याकाळी साडी मिळेल का? मी म्हणालो, हो देतो. मग ती म्हणाली, तुम्ही इस्त्रीचे कपडे घरी सुद्धा आणून देता का? मी समोरच्या बिल्डिंगमध्ये चार नंबर प्लॉटमध्ये राहते. मी हो म्हणालो, पण सांगितलं त्याचे वेगळे चार्जेस लागतात. ती म्हणाली, ठीक आहे. तिने मला तिचा प्लॉट नंबर आणि ॲड्रेस दिला. जाताना माझ्याकडे पाहून एक स्माईल दिली आणि ती पाठमोरी होऊन अपार्टमेंटकडे निघाली. मी तिच्या चालण्याकडे पाहतच होतो. तिचे केस वाऱ्यावर उडत होते. मला ती खूप आवडली होती. ती साधारण माझ्याच वयाची वाटत होती. मग मी सर्व कपडे बाजूला ठेवले आणि अगोदर तिच्या साडीला इस्त्री करायला घेतलं. मी खूप व्यवस्थित इस्त्री केली. त्या साडीवरून हात फिरवताना असं वाटत होतं की जणू तिच्याच गालावरून हात फिरवत आहे, एवढी ती मुलायम होती.
सुंदर तरुणी होती ती, माझ्या डोळ्यात भरली होती. मी तिची साडी नीट इस्त्री केली. ती एका न्यूजपेपरमध्ये व्यवस्थित पॅक केली आणि एका पिशवीत ठेवली. संध्याकाळी मी घरी जाताना ती साडी घेऊन जाणार होतो. मग मी दिवसभरचं बाकीचं काम पूर्ण केलं. हळूहळू सूर्य मावळतीला आला. संध्याकाळचे सहा वाजले. मी माझं दुकान बंद केलं, साडी हातात घेतली आणि गाडीवरून त्या समोरच्या बिल्डिंगमध्ये पोहोचलो. चौथ्या नंबरच्या प्लॉटच्या समोर जाऊन मी बेल वाजवली. त्या तरुणीने दरवाजा उघडला, माझ्याकडे पाहून हसली. मी तिच्या हातात कपडे दिले. ती म्हणाली, आत या, पैसे आणते. मी आत गेलो आणि बसलो. बहुतेक ती एकटीच होती. तिने मला विचारलं, किती पैसे झाले? मी पैसे सांगितले. ती आत गेली आणि पैसे आणून दिले. मग म्हणाले, दोन मिनिटं थांबा, चहा करते. मी म्हणालो, नको नको, मला जरा घाई आहे, पुन्हा कधीतरी चहा घेईन. ती म्हणाली, ठीक आहे, आणि हसून म्हणाली, तुम्ही एवढे सुंदर दिसता, स्मार्ट आहात, मग हे इस्त्रीचं काम का करता? मी म्हणालो, घरची परिस्थिती बेताची आहे आणि जॉबही मिळाला होता, पण खूप कमी पगाराचा असल्याने तो सोडला. या व्यवसायात खूप चांगले पैसे मिळतात. मी ग्रॅज्युएट आहे. तिला माझा अभिमान वाटला. तिने एक स्मित हास्य केलं आणि पायऱ्या उतरून खाली आलो. दुसऱ्या दिवशी मी दुकान बंद ठेवलं, कारण मलाही माझ्या मावस भावाच्या लग्नाला जायचं होतं. मी माझ्या मावस भावाच्या लग्नाला गेलो. त्याचं लग्न एका मोठ्या कार्यालयामध्ये होतं. खूप सारे पाहुणे रावळे आले होते. लग्न खूप मोठ्या थाटामाटात पार पडणार होतं. नवरदेवाची हळदी चालू होती तेव्हा मी नवरदेवाच्या बाजूलाच उभा होतो आणि अचानक मला काल आलेली ती तरुणी आणि तिने घातलेली ती साडी, जी मी तिला इस्त्री करून दिली होती, तिला पाहून मी आश्चर्यचकित झालो, कारण ती सुद्धा त्याच लग्नाला आलेली होती. ते माझ्या नातेवाईकाचंच लग्न होतं. बहुतेक तिच्याही कुणा नातेवाईकाचं लग्न असावं. ती येऊन हळद लावू लागली आणि अचानक आमची नजरानजर झाली. ती सुद्धा थोडीशी अचंबित झाली. तिने नवऱ्याला आणि नवरीला हळद लावली आणि मग बाजूला आले. माझ्याशी बोलू लागली. म्हणाली, तुम्ही इथे कसं काय? मी म्हणालो, हे माझ्या मावस भावाचं लग्न आहे. ती म्हणाली, ही नवरी माझी खूप जवळची मैत्रीण आहे. मग आम्ही दोघं खूप हसलो. तिने मला माझं नाव विचारलं. मी म्हणालो, माझं नाव राजेश आहे. मी विचारलं, तुमचं नाव काय? ती म्हणाली, माझं नाव अनुजा. ती पुढे म्हणाली, आपण एकमेकांना आहो जाओ नको म्हणूया, अरे तुरेच असं बोलूया, नावानेच हाक मारूया. मी ठीक आहे म्हटलं. मग आम्ही खूप एन्जॉय केला. लग्नाच्या मंगल अष्टिका चालू असताना आम्ही दोघंही स्टेजवर उभे होतो. मी नवऱ्याच्या बाजूला आणि ती नवरीच्या बाजूला उभी होती. आमची नजरानजर होत होती. मी मुद्दामून तिच्या चेहऱ्यावर तांदूळ टाकत होतो.
तशी ती माझ्याकडे पाहून लाजायची आणि ती सुद्धा माझ्या अंगावर तांदूळ टाकायची. नंतर आम्ही दोघांनी पंक्तीला बसून जेवण केलं. तिच्याबरोबर गप्पा मारत जेवताना मला खूप छान वाटलं. आता आमची चांगलीच ओळख झाली होती. आमचं पाच सहा दिवस गेले. पुन्हा तरुणी माझ्या दुकानावर आली आणि म्हणाली, हे दोन ड्रेस इस्त्री करून हवेत. माझ्याशी थोडीफार बोलली. तिने एक स्माईल दिली. ती खूप नाजूक आवाजात बोलायची. तिचं बोलणं ऐकायला खूप छान वाटायचं. पण माझं दुकान गर्दीच्या ठिकाणी होतं. अशा ठिकाणी एका मुलीबरोबर बोलणं फारसं योग्य वाटत नव्हतं. म्हणून मी तिच्याशी फारसं बोललो नाही. ती म्हणाली, माझे कपडे इस्त्री करून संध्याकाळी जाताना दे. मी हो म्हणालो. तिने एक स्माईल दिली आणि पुन्हा ती तिच्या घरी निघून गेली. मला तिच्यावर प्रेम झालं होतं, पण माझ्या आणि तिच्यामध्ये खूप अंतर होतं. त्या दिवशी मी दुसऱ्यांदाच कुणाचे तरी कपडे इस्त्री करत होतो आणि अचानक मध्येच लाईट गेली. खूप वेळ लाईट आलीच नाही. मला तिची इस्त्रीचे कपडे द्यायचे होते, म्हणून मी खूप वेळ दुकानात तसाच थांबून राहिलो. रात्री सात वाजता लाईट आली. मी भरभर तिच्या कपड्याची इस्त्री केली, एका पेपरमध्ये पॅक केले, दुकान बंद केलं आणि मी तिच्या घरी जाऊ लागलो. खूप उशीर झाला होता. मला जावं की नको हे समजत नव्हतं, पण म्हटलं तिला उद्या कुठे जायचं असेल तर तिचा प्रॉब्लेम व्हायला नको. म्हणून मी रात्री आठ वाजता तिचे कपडे द्यायला गेलो. मी घराची बेल वाजवली तशी तिने दरवाजा उघडला आणि म्हणाली, आज खूप उशीर झाला. मी म्हणालो, हो, लाईट नव्हती. तिला एकदम आठवलं. ती म्हणाली, हो, लाईट नव्हती आमच्याकडे सुद्धा. मग ती म्हणाली, बस. मी म्हणालो, खूप उशीर झाला आहे, मला आता जायला हवं. तशी ती म्हणाली, तू मागच्या वेळेस सुद्धा असंच म्हणाला होतास आणि चहा न पिताच गेलास. आता आपली चांगली ओळख झाली आहे, चहा पिल्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही. मी ठीक आहे म्हटलं. ती चहा बनवायला गेली तोपर्यंत मी घरातील तिचे फोटो पाहत होतो. भिंतीवर खूप सारे फोटो होते. तिला मिळालेले काही मेडल्स होते. तिने जिंकलेले काही बक्षिसं होती. मी ती पाहत होतो. मी पाहत पाहत आतमध्ये चालत होतो. अचानक ती एका ट्रेमध्ये चहा घेऊन आली आणि तिचंही लक्ष माझ्याकडे नव्हतं आणि माझं तिच्याकडे नव्हतं. अचानक आमच्या दोघांची धडक झाली आणि तिने आणलेला चहा तिच्याच अंगावर सांडला. त्यामुळे तिच्या हाताला थोडासा चटका बसला आणि कपडेही तिचे ओले झाले होते. मी पटकन माझ्या खिशातून पेन काढला. त्यातली शाई तिच्या भाजलेल्या हातावर लावली. थोडंसं भाजलं होतं, पण मी तिच्या हाताला शाई लावत असताना ती माझ्याकडे प्रेमाने पाहत होती. मी शाई लावत असताना तिची आणि माझी नजरानजर भिडली. तिच्या डोळ्यात माझ्याबद्दल कृतज्ञता आणि प्रेम होतं. अचानक आमच्या दोघांचे चेहरे जवळ येऊ लागले. मी तिच्या ओठांचे चुंबन घेतले. ती लाजली. तिने मान खाली घातली. ती म्हणाली, माझे कपडे ओले झाले आहेत, मी कपडे चेंज करून येते. मी बाथरूममध्ये कपडे चेंज करायला गेली. माझ्या मनात तिच्याबद्दल प्रेम निर्माण झालं होतं. ती बाथरूम बाथरूममध्ये गेली. ती मी सुद्धा तिच्या पाठीमागून बाथरूममध्ये गेलो. ती कपडे बदलत होती आणि मी तिला पाहिलं. ती लाजली.
ती दरवाजा बंद करून घेऊ लागली, पण मी दरवाजा ढकलला, आतमध्ये गेलो आणि मी तिला किस करू लागलो. ती सुद्धा मला किस करू लागली. आमच्या दोघांमध्ये आता प्रेम निर्माण झालं होतं. आम्ही दोघंही एकमेकांवर भरभरून प्रेम करत होतो, एकमेकांना मिठी मारत होतो. खूप वेळ आम्ही एकमेकांवर प्रेम केलं. काही वेळाने आम्ही शांत झालो आणि दोघेही बाहेर आलो. मी तिला म्हणालो, मी आता जातो, पुन्हा कधीतरी चहा प्यायला येईल. तिने माझा हात पकडला आणि पुन्हा मला एकदा मिठी मारली. आता ती नेहमी माझ्या दुकानात तिचे कपडे घेऊन यायची आणि तिने दिलेले कपडे घेऊन मी तिच्या घरी जायचो. तिला कपडे द्यायचो आणि आम्ही दोघं खूप वेळ गप्पा मारायचो. हात हातात घ्यायचो, एकमेकांवर भरपूर प्रेम करायचो. आता आम्हाला एकमेकांवर प्रेम करून चांगले सहा सात महिने झाले होते. आम्ही दोघांनी ठरवले की आपण लग्न करायचं. मी तिला विचारलं, तू इथे एकटी का राहतेस? तेव्हा ती म्हणाली, मी इथे बँकेत जॉब करते. मला हे ऐकून आश्चर्य वाटलं. मी म्हणालो, तू मला एवढे दिवस का सांगितलं नाही? तुझ्या आणि माझ्यामध्ये परिस्थितीचं खूप अंतर आहे. तू कपडे इस्त्रीचा छोटा व्यवसाय जरी करत असलास तरी तू माझ्यासाठी खूप मोठा आहेस आणि खरं म्हणजे माझं तुझ्यावर प्रेम आहे. मी तिला म्हणालो, तुझ्या आईवडिलांना आपलं लग्न मान्य होईल का? ती म्हणाली, का नाही, कारण मीही गरीब परिस्थितीतून आलेली आहे. माझंही गावाकडे तुझ्या घरासारखंच घर आहे. आम्हीही गरीबच आहोत. फक्त मला जॉब लागल्यामुळे आमची परिस्थिती थोडी सुधारलेली आहे. मग मी माझ्या घरच्यांना घेऊन तिच्या घरी तिचा हात मागण्यासाठी गेलो. तिच्या घरच्यांचा लग्नाला सुरुवातीला नकार होता, पण तिच्या माझ्यावरचं खरं प्रेम होतं. त्यांना माझा स्वभाव पटला होता, त्यामुळे त्यांच्या घरचे तयार झाले. आमच्या दोघांचं लग्न खूप थाटामाटात पार पडलं. आता इस्त्रीचाच व्यवसाय करतो, माझी पत्नी जॉब करते. आम्ही दोघंही खूप खुश आहोत. तिने माझं मन पाहिलं, व्यवसाय नाही. त्यामुळे आमचं दोघांचं प्रेम फुलत गेलं आणि आम्ही दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडलो. खरं प्रेम हे दिसण्यात, पैशात किंवा व्यवसायात नसतं. ते मनामनात जुळतं. परिस्थिती कितीही साधी असली, जर तुमचं मन स्वच्छ आणि प्रेम खरं असेल तर ते नक्कीच यशस्वी होतं.